बिहारमधील चंपारण येथील मूळ असलेली champaran mutton ही खूप प्रसिद्ध झालेली डिश आहे. कधीतरी तुम्ही हे नाव नक्कीच ऐकलेलं असेल, कारण हे मटण बनवण्याची एक विशिष्ट पद्धती असते. म्हणजे मातीच्या हंडीमध्ये बनवलं जातं आणि अगदी मंद आचेवर शिजवलं जातं. याची अप्रतिम चव यामुळे हे मटण खूप प्रसिद्ध झालेलं आहे. आज आपण हे कसं बनवायचं अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. चंपारण्य मटण हे तसं तर बनवायला फार सोपी आहे, कमी जिन्नसमध्ये तयार होणार आहे, फक्त याला शिजायला जास्त वेळ लागतो. बाकी वेळी आपण जेव्हा मटण करी बनवतो तेव्हा कुकरमध्ये मटण शिजवून घेतो आणि त्यानंतर फोडणी करतो, त्यामुळे बनवायला फार वेळ लागत नाही. पण चंपारण्य मटण कसं असतं की हे सुरुवातीला शिजवलं जात नाही, यामध्ये मसाले घातले जातात आणि हंडीमध्ये कोळशावर किंवा लाकडावर अगदी मंद आचेवर शिजवलं जातं. त्यामुळेच या मटणची चव बाकी मटण करीपेक्षा खूप वेगळी येते. इथे अर्धा किलो व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं मटण घेतलेलं आहे. तीन ते चार सुके कांदे पातळ पातळ चिरून घेतलेले होते ते घातलेले आहे. सोबतच इथे आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तर मिरच्या इथे आपल्याला हातानेच तोडून घालायच्या आहे, ठेचा करण्याची गरज नाही किंवा तुम्ही ठेचा करूनही घालू शकता, जाडसर करायचा पण. इथे अख्ख्याच मिरच्या घालते आहे, एकाच्या दोन करून घालायच्या. आता इथे लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचं वाटण तयार केलेलं होतं ते घालते आहे. आणि सोबतच लसूणचा एक गाठा घालायचा. याचा जे मागील भाग आहे ना तो थोडा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लसूणचा जो फ्लेवर आहे तो छान येतो. इथे काही खडे मसाले घातलेले आहे, पॅकिंगमधलेच घातलेले आहे. तर हे सर्व मिक्स केलेले मसाले होते. यामध्ये कलमी, लवंग, वेलची, मिरे होते, सोबतच तेजपान, जायपत्री, स्टारफूल तुमच्याकडे असेल, मोठी विलायची असेल तर तेही घालू शकता. मोठी विलायचीसुद्धा घातलेली होती. तर तुम्ही सेपरेटली घालत असाल तर या पद्धतीचे खडे मसाले घालायचे आहे, जे आपण बेसिक घालतो तेच घालायचे आहे. हळद घालायची अर्धा चमचा, लाल तिखट पॅकिंगचं असल्यामुळे दोन ते तीन चमचे घातलेले आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तिखट घालायचं आहे. भाजलेल्या धन्याचं पूड एक ते दोन चमचे घालायचं. थोडा साठवणीचा मसाला घालायचा आहे, अगदी थोडा घालायचा आणि याचबरोबर जिरे घालायचं आहे. आता इथे या मटणची चव अजून वाढवण्यासाठी मीठ मसाला घालते आहे किंवा चिकन मसाला असेल तर तोही घालू शकता. माझ्याकडे चिकन मसाला थोडा उरलेला होता तोही घालणार आहे आणि थोडा मीठ मसाला घालते आहे. तर इथे मी तुम्हाला कंपनीचं नाव दाखवते आहे, त्यामुळे असं समजू नका मी प्रमोशन करते आहे. हा प्रमोशनल व्हिडिओ अजिबात नाही आहे. फक्त बरेच जण मला कमेंट बॉक्समध्ये विचारतात की तुम्ही कुठल्या कंपनीचा मसाला वापरलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा मसाला घालणं ऑप्शनल आहे किंवा तुमच्या आवडीचा कुठल्याही कंपनीचा मसाला तुम्ही घालू शकता. तर इथे आता टोमॅटो जो आहे तो उभा चिरून घेतलेला होता तो एक घातलेला आहे आणि थोडी कसुरी मेथी घालायची. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज हे चंपारण्य मटण माझा दादा बनवतो आहे, कारण त्यांनी बरेच वेळा ही रेसिपी बनवलेली आहे, त्याला खूप डिटेलमध्ये ही रेसिपी माहिती होती. मी तर पहिल्यांदाच बघत होती, कारण मी याआधी कधीच हे मटण चाखलेलं नव्हतं किंवा बघितलंसुद्धा नव्हतं. तुम्ही जसं पहिल्यांदा बघतायत ना तसं मी सुद्धा पहिल्यांदाच बघते आहे. आणि योगायोग असा आला की आता हिवाळा असल्यामुळे शौर्याच्या शाळेला सुट्ट्या होत्या, त्यामुळे आम्ही सुट्ट्या घालवण्यासाठी आमच्या मूळ गावी आलो होतो. इथे चुलीची सोय असल्यामुळे आज आमचा champaran mutton बनवण्याचा प्लॅन झालेला होता. म्हटलं रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया.
तर इथे पीस बघू शकता, प्रत्येक पीसला व्यवस्थित मसाला कोट झालेला आहे. आता ही ऑथेंटिक जी रेसिपी बनवल्या जाते ना, ही मोहरीच्या तेलामध्ये बनवल्या जाते, पण माझ्या घरी मोहरीचं तेल कुणालाच खायला आवडत नाही, त्यामुळे आम्ही फल्ली तेलामध्ये बनवतो आहे. फल्ली तेलामधली चवसुद्धा खूप छान येते. तर असं जिरं घालून बघायचं, बघू शकता कडकडीत गरम केलेलं आहे. तीन ते चार मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. हे कडकडीत गरम झालेलं तेल आपल्याला यावर ओतायचं आहे. तर हे जे चंपारण्य मटण असतं ना, यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं, कारण हे मटण पाणी घालून शिजवलं जात नाही आणि मटण शिजायला फार वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त घातलं जातं. तर जवळपास घालायचं असेल तर फक्त अर्धा ग्लास वगैरे पाणी घालू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचं नसतं. तर म्हणून इथे तेलाचं प्रमाण जास्त असतं. पण तुम्हाला हेल्दी पद्धतीने बनवायचं असेल तर तुम्ही इथे तेलाचं प्रमाण अगदी कमीही ठेवू शकता. आणि जर चुलीची सोय नसेल, हंडीची सोय नसेल तर तुम्ही हे मटण कुकरमध्येही शिजवू शकता किंवा आपण नॉर्मली जसं पातेल्यामध्ये शिजवतो तसंही शिजवता येईल. तर आता इथे बघू शकता मीठ घालण्यात येत आहे. तर सर्वात शेवटी मीठ घातलेलं आहे.
हा, पहिले ते.
आता हे मॅरिनेशन करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवूया. पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर हंडी आपण चुलीवर ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल घालायचं. तर आता आपल्याला दोन ते तीन चमचेच तेल घालायचं आहे आणि हंडीला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तर ही हंडी जी आहे ती वापरलेली जर असेल तर फार छान, कारण वापरलेली जी हंडी असते ना ती पाणी जास्त शोषून घेत नाही. पण जर नवीन हंडी तुम्ही घेतलेली असेल तर ती पाणी जास्त शोषून घेते, त्यामुळे जे मटण आहे ते भाजण्याची जास्त शक्यता असते किंवा तळाशी चिकटून बसतं, जळण्याची जास्त शक्यता असते. तर आता तेल बघू शकता कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आणि जिरे घालून झाल्यानंतर दोन तेजपान घालायचे आहे. सोबतच थोडी कलमी घातलेली आहे आणि मोठी विलायची घातलेली आहे. खडे मसाले तुम्हाला यावेळेस घालायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण फोडणीमध्ये खडे मसाले घातल्यामुळे चव खूप छान येते म्हणून घातलेले आहे. आता यामध्ये आपल्याला मटण घालायचं आहे. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हे मटण बनवण्याची कृती फार सोपी आहे, फक्त शिजायला जास्त वेळ लागतो. आता जेव्हा आपण मटण हंडीमध्ये घालतो त्यानंतर याला जवळपास दोन तास तरी लागतात शिजण्यासाठी, कमीत कमी दीड तास लागेल, जास्तीत जास्त दोन तास लागतात. त्यामुळे हंडीमध्ये घातल्यानंतर जी आस आहे ती अगदी कमी ठेवायची आहे आणि मंद आचेवरच याला दीड ते दोन तासासाठी शिजवायचं आहे. तर तुमच्याकडे जेव्हा खूप वेळ असेल अशा वेळी तुम्ही हे मटण बनवू शकता, पण एकदा तरी नक्की करून बघा, फार चविष्ट लागतं.
आपण ज्या बाकी मटन रेसिपीज किंवा नॉनव्हेज रेसिपी बनवतो ना त्यापेक्षा खूप वेगळ्या चवीला लागतं, कारण ही ऑथेंटिक रेसिपी आहे. पारंपरिक ज्या रेसिपी असतात ना त्याची चव खूप छान येते. विशेष म्हणजे मंद आचेवर शिजवलं जातं ना, त्यामुळे याचे जे फ्लेवर्स असतात ना ते अगदी नॅचरल वाटतात. असं फार मसालेदार वगैरे लागत नाही. फक्त थोडं तेल जास्त असतं, पण त्यामध्येही तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही तेलाचं प्रमाणही कमी ठेवू शकता. आता झाकण ठेवायचं आहे आणि आता मी थोडं पाणी घालते आहे, कारण जी हंडी मी घेतलेली आहे ना ती अगदी पातळ आहे. आणि तसंही मी जसं तुम्हाला सांगितलं एक कप किंवा अर्धा ग्लास तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता, नाहीतर हे खालून तळाशी जळून जाऊ शकतं. त्यामुळे थोडं पाणी तरी नक्की घालायचं, कारण मटण शिजायला फार वेळ लागतं. कुकरमध्ये आपण नॉर्मली शिजवून घेत असतो तेव्हाच दोन ते तीन शिट्या काढल्यानंतर हे मटण शिजतं, पण इथे आपण हंडीमध्ये शिजवतो आहे त्यामुळे मटण शिजायला जास्त वेळ लागू शकतो. चिकन अगदी कमी वेळामध्ये शिजतं, फिशसुद्धा असते तीसुद्धा कमी वेळामध्ये शिजून जाते, पण मटण शिजायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला इथे अगदी मंद आचेवर शिजवायचं आहे आणि मध्ये मध्ये चमच्याने असं ढवळत राहायचं आहे. पण पारंपरिक जे चंपारण्य मटण रेसिपी असते त्यामध्ये असं अजिबात केलं जात नाही. तिथे जे झाकण असतं ना ते मळलेल्या गव्हाच्या पिठापासून बंद केलं जातं आणि दोन तासानंतरच उघडल्या जातं. जेव्हा सर्वात शेवटी मटण शिजतं तेव्हा उघडलं जातं. ते यासाठी करतात कारण त्यांचं जे मटण असतं ते कोळशावर शिजवलं जातं आणि कोळशावर जळण्याची भीती नसते. पण इथे मी लाकडं पेटवलेली आहे, डायरेक्ट फ्लेमवर ठेवलेलं आहे, त्यामुळे जळण्याची जास्त भीती आहे, म्हणून मी असं ओपन करून याला दोन तीनदा ढवळून घेतलेलं आहे. पण जर तुम्ही डायरेक्ट फ्लेमवर न बनवता कोळशावर जर बनवण्याची तुमच्याकडे सोय असेल तर मळलेली जी कणिक असते ना त्यांनी झाकण पॅक बंद करायचं आणि डायरेक्टली दोन तासानंतरच ओपन करायचं. मटण जळणार नाही आणि चवही खूप छान येईल. तर तुम्ही तसंही करू शकता जर तुमच्याकडे कोळशाची सोय असेल तर, पण डायरेक्ट फ्लेमवर करत असाल ना तर मध्ये मध्ये नक्की ढवळायचं आहे. तर बघू शकता दोन तासानंतर हे मटण बघू शकता तुम्ही व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. तर दिसायला बघू शकता किती मस्त चमचमीत दिसते आहे. तर मी पहिल्यांदा चाखून बघितलेलं होतं, खरंच खूप टेस्टी लागतं. तर इथे बघू शकता मस्त गरमागरम वाफाळता भातसुद्धा तयार झालेला आहे. तर हे जे मटण होतं ना आम्ही दुपारीच बनवून ठेवलेलं होतं, कारण शूटसुद्धा करायचं होतं ना, पण रात्रीचा जेवणाचा प्लॅन असल्यामुळे मस्त आम्ही दुपारीच बनवून ठेवलं. आता फक्त पोळ्या बनवायचा आणि गरमागरम वाफाळता भात बनवायचा राहिलेला होता. आई मस्त गरमागरम चुलीवरच्या शेकलेल्या पोळ्या बनवते आहे. आहा हा, खूप मजा आली होती. आम्ही दरवर्षी हिवाळ्यामध्ये आमच्या मूळ गावी जातो. म्हणजे आमचं जे घर आहे ना ते शेतामध्ये असल्यासारखंच आहे. सुरुवातीला इथे शेती होती, आजूबाजूला शेतसुद्धा आहे आणि आमचे जे मोठे पप्पा आहे, काका आहे, त्यांचे सर्वांचे घर आजूबाजूला आहेत.
आता इथे घरे झालेली आहेत, पण आजूबाजूला शेतीचा एरिया असल्यामुळे इथे खूप गार वातावरण असतं. विशेष करून हिवाळ्यामध्ये इथे खूप मजा येते. आम्ही दरवर्षी सुट्ट्या घालवायला इथेच येतो. तुम्ही हिवाळ्यामध्ये सुट्ट्या घालवायला कुठे जाता कमेंट करून नक्की कळवा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन आणि भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.